आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
श्री दत्त तीर्थक्षेत्र औदुंबर येथील अंतर्गत रस्त्याची दुरावस्था, भाविकांचे हाल. औदुंबर येथे अंकलखोप मळीभागकडून येणारा रस्ता तसेच श्रीदत्त मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. तसेच पाईपलाईन खुदाईच्या चर आडव्या असल्यामुळे वाहनांचे छोटे मोठे अपघात वाढले आहेत. या रस्त्याच्या दुर्दशेमुळे श्री दत्त दर्शनाला येणाऱ्या भाविकांना नाहक त्रास सोसावा लागत आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी भाविक भक्तातून होत आहे. औदुंबर तालुका पलूस येथील श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. महाराष्ट्राबरोबर संपूर्ण भारतातून या ठिकाणी भाविक श्री दत्त दर्शनाला येतात. येणाऱ्या भाविकांना वाहनाचे पार्किंगची जागा नाही. रहदारीचा रस्ता अपुरा आहे. वारंवार रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होत असते. त्यातच रस्त्याच्या दुरावस्थेमुळे भाविकांना वाहतुकीचा त्रास सोसावा लागतो.
सध्या औदुंबरमध्ये रस्त्याची फार दुरावस्था झालेली आहे. गेल्या एक 2-4 वर्षापासून एवढे अडचण व्हायला लागलेली आहे की खड्डेमय रस्ता झालेला आहे सगळे. या रस्त्यांच्यामुळं येणाऱ्या भाविकांना फार त्रास व्हायला लागलेला आहे. आणि औदुंबरमध्ये दत्त जयंती असो, पौर्णिमा असो किंवा अन्य आता महाशिवरात्र पण आहे, या ह्याच्या अनुषंगाने लोकांच्याकडे इथं यायचं जायचं सोय होत नाही आहे, जाता येता येत नाही आहे. त्यामुळं रस्त्याची तर फार अवस्था बिकट झालेली आहे. प्रशासन याकडं लक्ष देऊन रस्त्याची काहीतरी व्यवस्था लावावी.